टॉंगटाई नावाचं वादळ धडकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र किनारपट्टीवर हाय अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. केरळ, गुजरात किनारपट्टीवर सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. म्यानमारकडून वादळाची आगेकूच.
नमस्कार मित्रांनो, वेगाने चक्रीवादळ महाराष्ट्राकडे, या तीन तारखांना घराबाहेर पडू नका, सावधान, हवामान खात्याचा आठ जिल्ह्यांना गंभीर इशारा. संपूर्ण महाराष्ट्रात हवामानामध्ये मोठा चढउतार दिसून येत आहे. मागील दोन ते तीन दिवसांपासून बीड जिल्ह्यांमध्ये आणि बुलढाणा असेल या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झालेला आहे आणि त्यामध्ये आता अरबी समुद्रामध्ये एक विशिष्ट प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. याच्या माध्यमातून या आठ जिल्ह्यांमध्ये मोठा संकट येत आहे. हे संकट मे महिन्यामध्ये असल्याची बातमी समोर आलेली आहे आणि काही गेल्या आठवड्यापासून पावसाची नोंद सुरू झालेली आहे आणि इतर भागात तीव्र स्वरूपाचा अंदाज येत आहे आणि महाराष्ट्रात काही जिल्ह्यांमध्ये पुढील काही दिवसात गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच राज्यातील महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांमध्ये हलक्या व मध्यम स्वरूपाचं चक्रीवादळ येण्याची शक्यता आहे अशी माहिती सांगितलेली आहे. चक्रीवादळामुळे सर्व शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात धोका बसणार आहे, म्हणजे त्यांची पिके नुकसान जास्त प्रमाणात होणार आहेत. यामध्ये हवामान खात्याने गंभीर इशारा दिलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या पिकावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांमध्ये चक्रीवादळाचा परिणाम होणार अशी माहिती समोर आलेली आहे. मान्सून येण्यासाठी थोडे दिवस बाकी आहेत, त्यामध्ये हा मोठा धोका असल्यामुळे शेतकरी वर्ग मोठे चिंतित आहेत, म्हणजे चिंतेतच आहेत. बंगालचा उपसागरमध्ये एक विशिष्ट प्रकारचं परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि चक्रीवादळ हे गुजरात, बिहार आणि महाराष्ट्रात होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि समोर सुद्धा आलेली आहे. या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या तीन तारखांना घराबाहेर पडू नका असे हवामान खात्याने सांगितलेले आहे. तीन तारखांना म्हणजेच तीन तारखा आहेत, ते महत्त्वाच्या तारखा आहेत. हे वादळ असतील किंवा वारे असतील किंवा गारपीट असतील, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या जिल्ह्यांमध्ये दाखल होण्याची दाट शक्यता समोर आलेली आहे. जर तुम्ही शेतकरी असाल तर किंवा सर्वसामान्य व्यक्ती असाल तर व अवकाळी पावसाचे या वादळी वारा आणि कोणी जिल्ह्यांमध्ये होणार होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार आहे हे सर्व व्यक्तींनी बघायचं आहे. या तीन तारखा महत्त्वाच्या आहेत. महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यात चक्रीवादळाचा मोठा धोका असल्याचा मी समोर आलेले आहे. चक्रीवादळामध्ये शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. आठ जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांनी आणि सर्वसामान्य लोकांनी सर्वांनी काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आलेलं आहे. या आठ जिल्ह्यामध्ये चक्रीवादळ आणि अरबी समुद्र तसेच बंगालचा उपसागर एक विशेष प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे. या चक्रीवादळाचा मोठा धोका होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे.
तुम्ही जर शेती शे शेतकरी असाल तर आणि तुमची शेतीमध्ये कोणकोणती पिकं आहेत, म्हणजे कोणते पीक केलं असेल तर त्याच्या संरक्षणासाठी कोणतं काय करावे गरजेचं आहे ते सांगणार आहे. हवामान खात्याने दिलेला गंभीर इशारा, सर्व शेतकऱ्यांना आपापली शेतीची कामे लवकरात लवकर करून घ्यायची आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना सर्वात मोठा दोन हजार सर्व शेतकऱ्यांना सर्वात मोठा दोन हजार पंचवीसचा पाऊस येत्या आठ दिवसात पडणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. आणि मान्सूनचा आता थोड्याच दिवसात केरळमध्ये दाखल झालेला आहे, त्यानंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये येण्याची शक्यता आहे. मान्सूनची फिक्स तारीख दिलेली आहे, म्हणजेच सर्व शेतकऱ्यांना खात्यात हवामान खात्याने जाहीर केलेली आहे. फिक्स या तारखेला तुमच्या जिल्ह्यांमध्ये मान्सूनचा मोठ्या प्रमाणात पाऊस असल्याची बातमी समोर येत आहे. परंतु आता चक्रीवादळाचा मोठा धोका आहे. या याचा महत्त्वाचं म्हणजे या आठ जिल्ह्या महत्त्वाचे आहेत होणार आहे, या आठ जिल्ह्यांमध्ये होणार आहे माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर अजून पण आंबा ठेवला असेल तर हरभरे असतील, गहू असेल, मका असेल किंवा अन्य पिकं असतील, अशा पीक लवकरात लवकर काढून घ्यायचे आहेत. आव्हानसुद्धा हवामान खात्याने दिलेलं आहे. भारतीय हवामान खात्याचे जागतिक हवामान खाते पुणे हवामान खात्याचे पावसाचे अंदाज देत असतात, तर त्या अभ्यासात यांनी सर्वांनीच आता येणाऱ्या महत्त्वाच्या या तीन तारखांना तारखांना वादळी वारा, वादळ, गारपीट असेल स्तरावरून मोठ्या प्रमाणात होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे पीक यामध्ये मोठं नुकसान हो होत असल्याने तर शेतकरी वर्गामध्ये दुखावलेले आहे. शेतकरी मित्रांनो, नेमकं कोणत्या तारखेला हे चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे आणि कोणकोणत्या आठ जिल्ह्यांना यांचा मोठा धोका असणार आहे. जिल्ह्याचे मध्ये वादळ वारा असेल धोका असणार आहे, गारपिटीचा धोका असणार आहे आणि चक्रीवादळाचा धोका असणार आहे. नेमकं कोणत्या तारखेला हे चार चक्रीवादळ तुमच्या जिल्ह्यांमध्ये येणार आहे, या चक्रीवादळाचा परिणाम कसा असणार आहे, त्यामुळे तुमच्या शेती पिकाचं कशा प्रकारे तुम्ही संरक्षण करायचं याबद्दल सर्व माहिती आज आपण या व्हिडिओच्या साहाय्याने सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेती पिकाचं कोणतं नुकसान होतं ना होत नाही, परंतु ज्या वेळेस गारपीट आणि पाऊस पडतो त्यावेळेस शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं असतं. तसेच गारपीट आणि वादळ वारा असेल तर त्यावेळी बऱ्याच प्रमाणात शेती पिकाचं नुकसान होत असतं. तसेच चक्रीवादळ असेल, गारपीट असेल, वारा, वादळ आणि मुसळधार पाऊस हे सर्व एकत्र आलं ना शेतकऱ्याचं भयंकर नुकसान होत असतं. त्यामुळे येत्या आठ दिवसामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या वादळी वारा, अवकाळी पाऊस, चक्रीवादळ येत असल्याची बातमी समोर आलेली आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीतीचं प्रमाणात निर्माण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात भे भीतीचं शेतकऱ्यांच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे आणि भीती फक्त आठ दिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या सांगण्यात आलेली आहे. कारण हे जे जिल्हे आहेत तर या जिल्ह्यांमध्ये उन्हाळी पिके जास्त असतात. या जिल्ह्यांना रेड अलर्टसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सर्व मो सर्वात मोठं संकट हे मे महिन्यामध्ये महत्त्वाच्या पुढे सांगणार आहे. तीन तारखा आहेत, त्यामुळे कोणकोणत्या जिल्ह्यात रेड अलर्ट दि दिला दिला आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टचा सहाय्याने सर्व जिल्ह्यांना चक्रीवादळाचा धोका असेल असे सांगितलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये गहू किंवा मका असेल किंवा आंबे असतील असे पिकांचे त्यासाठी तुम्ही कशी काळजी घ्यायची आहे सोपी टीप सांगणार आहे. हवामान खात्याकडून आता सांगणार आहे. हवामान विभागाकडून आता जाहीर करण्यात आलेला आहे. शेती शेतकरी मित्रांनो, शेती वर्ग हा तीन ते चार महिने काबाड कष्ट करून पिकांचे नियोजन केलं असतं, परंतु अचानक गारपिटीचा पाऊस येऊन, वादळ वारे येऊन, चक्रीवादळ येऊन अशा प्रमाणात मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. त्याम त्याच कारणाने म्हणजेच हे चक्रीवादळ तीव्र असणार आहे. म्हणजे छत्तीस जिल्ह्यापैकी आठ जिल्ह्यांमध्ये रेड अलर्टच्या सहाय्याने महत्त्वाच्या या तीन तारखांना सर्वांनी घराबाहेर पडू नका असं विचारून सांगितलेलं आहे. त्याच कारणाने म्हणजेच हे चक्रीवादळ तीव्र असणार आहे. साठ ते सत्तर किलोमीटर हवा हवामान वेगाने असल्याची बातमी समोर आलेली आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्र एक विशेष प्रकारचं वातावरण निर्माण झालेलं आहे. हे चक्रीवादळ पहिल्याच केरळ कर्नाटक किनारपट्टी दरम्यानच किनारपट्टी धडकून भारतामध्ये येणार आहे आणि भारतातील अरबी समुद्रालाच भाग आहे जो तर तो म्हणजेच मुंबई याकडून महत्त्वाच्या आठ जिल्ह्यांमध्ये हे चक्रीवादळ येण्याची बातमी समोर आलेली आहे. महत्त्वाच्या या तीन तारखा शेती पिकांचे नियोजन आहे आणि सर्व शेतकऱ्यांनी या तीन तारखा नक्की बघायच्या आहेत आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे नुकसान होणार आहे हे सर्व बघायचं आहे. सर्व शेतकऱ्यांनी शेवटपर्यंत आपण व्हिडिओ बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, वादळ वारा असेल अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. त्याचप्रमाणे यामध्ये आंबे पिकाचे संरक्षण कशा प्रकारे करायचं असते आणि कोणत्या तारखा आहेत मी लगेचच सांगणार आहे व्हिडिओच्या साहाय्याने. सर्व शेतकऱ्यांना लवकरात लवकर मी सांगणार आहे. चला तर बघूया आपण जिल्ह्यांची नावे. पहिल्या जिल्ह्याचं नाव आहे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, केरळ, बंगालचा उपसागर, अरबी समुद्र या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आंब्याचे संरक्षण कशा प्रकारे केलं जातं किंवा ज्यावेळेस एखादी गार जमिनीवर येत असते तरच त्यावेळी आंब्याला मोठ्या प्रमाणात मोठा मार बसतो, लागू नये म्हणून आणि प्रकार गारेचा निशाणा चुकवून त्यामध्ये तुम्ही पाच ते दहा रुपये पाच ते दहा रुपयेला एक वर घेऊन शक्यता किंवा अग अगदी जर तुम्ही त्या आंब्याच्या फळांना सर्व प्रकारे खरेदी करून एक दोन हजार रुपयाचं कवर खरेदी करून सर्व आंब्यांना घालू शकता, तर सर्व शेतकऱ्यांचं आंबे सुरक्षित राहतात. कोणती विचार तरी सुद्धा तुम्हाला ते समजतात. आता राहिलेला आहे महत्त्वाचा विषय, कोणत्या तारखांना हे चक्रीवादळ दाखल होणार आहे. हवामान खात्याकडून या तीन तारखा आलेल्या आहेत. चला तर बघूया कोणत्या आहेत तारखा. बावीस मे, चोवीस मे आणि सव्वीस मे या तीन तारखांना हे चक्रीवादळ दाखल होण्याची दाट शक्यता व्यक्त केलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ल तुम्ही जपून राहावे, स्वतःची काळजी घ्यायची असे स्वतःची काळजी घ्यायची आहे. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.